जिल्हा परिषदेसमोर सुरू असलेल्या वंचित आघाडीच्या आंदोलनाला आज ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने मंगळवार दिनांक चार जानेवारी रोजी जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे सह अनेकांची उपस्थिती होती. धारूर आणि केज तालुक्यामध्ये बोगस शिक्षक भरती झाल्याचा आरोप करत वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष आकाश गायसमुद्रे यांनी बीडच्या जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्याच या आंदोलनाला ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे बीड जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे यांनी त्या ठिकाणी जाऊन जाहीर पाठिंबा दिला आहे.
आकाश गाय समुद्रे, शहर अध्यक्ष धारूर, वंचित बहुजन आघाडीचे हे नेते आहेत. काल सकाळी दहा वाजल्यापासून जिल्हा परिषद बीड या ठिकाणी ते आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. मात्र बीड जिल्ह्यामध्ये कुठल्याही शिक्षण अधिकाऱ्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी कुणीही या ठिकाणी भेट दिलेली नाही.
अशा प्रकारे ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे यांनी पाठिंबा देऊन त्या ठिकाणी आक्रमक झाले होते.